हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Intimidating. इंटिमिडेटिंगचा मराठीत अर्थ धमकी देणारा, धाक घालणारा, दहशतदर्शक, धमकीवजा, भीती घालणे, दहशत घालणे, धाकदपटशा दाखवणे, हिंमत खचवणे, दम देणे किंवा भरणे होत आहे. इंटिमिडेटिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She can be very intimidating when she is angry. दुसरा वाक्य आहे, The police constable had rather an intimidating manner. तिसरा वाक्य आहे, She finds interview situations very intimidating. चौथा वाक्य आहे, They were accused of intimidating people into voting for them.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.